राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय पक्षाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील एकूण सव्वीस प्रभागांमध्ये रासपकडून तब्बल एकशे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येणार आहेत. या बैठकीला राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, मुख्य महासचिव माऊली सलगर, राष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व सोलापूर महानगरपालिका निवडणूक प्रभारी किरण गोफणे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष अनिल शेंडगे, सोलापूर शहर अध्यक्ष सतीश बुजरुके, उत्तर तालुका अध्यक्ष महालप्पा कारंडे, भिवा वावरे, संजय बंडगर, महेश लोखंडे, महावीर बंडगर, बाळू काळे, विजय डोंबाळे, चैतन्य कारंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व सोलापूर महापालिका निवडणूक प्रभारी किरण गोफणे यांनी आगामी महापालिका संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावरती लढणार आहे आणि या निवडणुकीसाठी सव्वीस प्रभागातील सर्वच्या सर्व जागेवरती उमेदवार आम्ही देणार आहे स्वबळावरती. आणि त्या संदर्भात प्रमुख कार्यकर्त्यांची आज मिटिंग झाली. त्या पद्धतीनं आता इथून पुढच्या चार दिवसामध्ये सर्व उमेदवारांच्या अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू होईल.
आत्तापर्यंत काय आपल्याकडे उमेदवारी वगैरे येऊन काय भेट वगैरे घेतलेत का?
हा, इच्छुक उमेदवारांनी आमच्या शहराध्यक्षांनी, जिल्हाध्यक्षांनी तर मुला मुलाखती घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये एक साधारणतः अठ्ठावीस लोकांनी येऊन मुलाखत दिल्या आणि त्यानुसार त्यांचीसुद्धा मुलाखती झाल्यात आणि आमचेसुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी भरपूर आहेत. म्हणजे दोन हजार सातचे महानगरपालिकेला जवळपास तीस जागा आम्ही या ठिकाणी लढलो होतो आणि तिथून पुढं मागच्या इलेक्शनलासुद्धा आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिल्या होत्या आणि त्याच्यामुळं कार्यकर्ते आमच्याकडं उमेदवार म्हणून भरपूर प्रमाणात आहेत आणि सर्वच्या सर्व जागा आम्ही लढणार आहे. त्याचबरोबर काही समविचारी संघटना असतील, पक्ष असतील, त्यांना सोबत घेण्यासुद्धा प्रयत्न आमचा चालू आहे. त्यांनी संपर्क साधलेला आहे, आमची बोलणी त्या पद्धतीने चालू आहेत. आमचा प्रमुख मुद्दा आहे की बाबा उजनी धरणाचं जे पाणी आहे सोलापूर शहराला पिण्यासाठी येत आहे, या पाण्याच्या ऐवजी एखाद्या चांगल्या धरणातून, म्हणजे ज्या धरणामध्ये प्रदूषित पाणी नाही, आज उजनीच्या धरणाचं प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, सोलापूर शहरातील आज हजारो लोकांना कॅन्सरग्रस्त लोकं झालेली आहेत, त्याचं कारण म्हणजे उजनीचं पाणी आहे. त्याचबरोबर आपल्या पा-, शहरामध्ये जे पाणी पुरवठा आहे तो पाणी पुरवठासुद्धा दररोजच्या दररोज होत नाही आणि, अ, चा-, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे. त्याचबरोबर इथली गटरीची व्यवस्था असेल, रस्ते प्रत्येक गा-, दारापर्यंत झाले पाहिजे. त्याच पद्धतीनं घरकुल योजना जी ठराविक लोकांच्या सहाय्यक पुढारीने आपापल्या पद्धतीने राबवली जाते ती प्रत्येकाच्या दारापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत देण्याचं काम आमचं असणार आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगले सुसज्ज उद्यानं असतील, त्याचबरोबर जे आपले बंद पडत आलेले जे आपले, अ, राणीची बाग असेल किंवा इतर काही प्राणी संग्रहालय असतील तर त्या ठिकाणी पुनरुज्जीवन करून, त्याचबरोबर आपल्या सोलापूरमधील जे तलाव आहेत, आज कंबर तलाव जर बघितलं तर एकदम गटारगंगा झालेलं आहे त्या तलावाचं, त्याचं कुठेतरी पुनरुज्जीवन करणं गरजेचं आहे. आज तीच अवस्था सिद्धेश्वर तलावाची त्या ठिकाणी आज अवस्था झालेली आहे. हे एक आमचे मुद्दे आहेत. त्याचबरोबर शहरामधले जे प्रदूषण आहे हे प्रदूषणाचं प्रमाण फार प्रमाणात वाढलेलं आहे. शेजारी असणारं एन टी पी सीचे धूळ असेल त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने एखादा महानगरपालिकेच्या वतीनं फिल्टर वगैरे बसवू, अशा पद्धतीनं तिथनं जी राख येते ते राखेचं सुद्धा आज त्रास लोकांना होत आहे. इथल्या तापमानामध्ये वाढ होते, उन्हाळ्यामध्ये जगणं इथल्या लोकांचं मुश्किल होतं आहे. या अशा अनेक गोष्टी असतील. त्याचबरोबर शहरामध्ये या प्रदूषणाला कमी करण्यासाठी वृक्षारोपण करणं असेल, ह्या अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न राहील.
यावेळी शहर अध्यक्ष सतीश बुजरुके यांनी सांगितले की सोलापूर शहरातील इच्छुक उमेदवारांसाठी उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया रासप सोलापूर शहर अध्यक्ष कार्यालय इथं सुरू असून ही प्रक्रिया दिनांक सव्वीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अधिक माहितीसाठी शहर कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.